दीप JPR network या नूतन दालनाच्या भव्य उद्घाटनासाठी आपणास निमंत्रित करत आहोत. हा समारंभ गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता माननीय श्री रामदासभाई कदम, माजी मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत माननीय नामदार योगेशदादा रामदासभाई कदम, राज्यमंत्री, गृह, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र बिपिनदादा पाटणे आणि राजाभाई नादर. स्थळ: मुकादम लँडमार्क, बिल्डिंग नंबर 3, विंग अ 2, गाळा नंबर 11, मुक्काम पोस्ट तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. Mobile number 8983014999. नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड भरणे नाका येथे भीषण अपघात. कंटेनरच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू तर दुसरा गंभीर. पिसाळलेल्या कुत्र्याचा हल्ला, महाड कुर्ला गायकरवाडीत 4 जण गंभीर जखमी. दापोली तालुक्यातील देगाव येथे विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन. विभागीय शालेय सायकलिंग स्पर्धेकरता रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांची निवड. हॉलीबॉल स्पर्धेत तळे हायस्कूल विजेता. सविस्तर वृत्त. भरणे नाका येथे काल भीषण अपघात झाला. भरधाव कंटेनरनं दुचाकीला दिलेल्या जबर धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झालाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव शुभम शांताराम गोरिवले असं असून त्याच्यासोबत असलेले शांताराम तांबट गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलंय. उपलब्ध माहितीनुसार संध्याकाळी 6:30च्या सुमारास दोघे दुचाकीवरून जात असताना मागून आलेल्या कंटेनरनं जबर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की गोरिवले यांचा जागीच मृत्यू झाला. भरणे नाका परिसरातील रस्त्याची दुरावस्था, वाहतुकीतील बेबंदशाही आणि पोलिसांची अनुपस्थिती यामुळेच अपघात घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. अपूर्ण आणि अरुंद रस्त्यांमुळे नेहमी वाहतूक कोंडी होत असते. उड्डाणपुलाखाली नियम धाब्यावर बसून वाहन चालक मनमानी करत असतात. येथे पोलीस चौकी असून देखील अपघाताच्या वेळी एकही पोलीस दिसला नाही. प्रशासन झोपेत आहे का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला.
संतप्त नागरिकांनी प्रशासनाकडे ठोस मागण्या केल्या. रस्त्याची तातडीनं दुरुस्ती, वाहतुकीवर नियंत्रणासाठी कडक उपाय, नियम तोडणाऱ्यांवर कठोर कारवाई अशा उपाययोजना वेळीच केल्या नाहीत तर अशा अपघातांची मालिका सुरूच राहील अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. महाड तालुक्यातील कुर्ला गायकरवाडी येथे शनिवारी पहाटे एका पिसाळलेल्या कुत्र्यानं गावातील धोंडू तांबडे, सनी खेडेकर, मालती पवार आणि आणखी एका व्यक्तीचा चावा घेत त्यांना गंभीर जखमी केलं. जखमींना तात्काळ महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रेबीज लस उपलब्ध नसल्याने रुग्णांना अखेर 30 किलोमीटर अंतरावरील माणगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी पुढाकार घेतला. या घटनेमुळे महाड ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. केवळ इमारती उभ्या करणं, पण आवश्यक वैद्यकीय अधिकारी, औषध साठा आणि सुविधा उपलब्ध न ठेवणं यामुळे आरोग्य यंत्रणेची दयनीय अवस्था उघड झाली आहे. दापोली तालुक्यातील देगाव ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामांचा शुभारंभ आणि उद्घाटन सोहळे नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत पार पडले. सुरुवातीला ग्रामपंचायत देगाव येथे प्रभाग संघ कार्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या कामकाजास गती, पारदर्शकता आणि नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभतेनं उपलब्ध होणार आहे. ग्रामीण विकासाला चालना देणारी ही नवी पायाभरणी ठरणार आहे, असं मत यावेळी मंत्री महोदयांनी व्यक्त केलं. देगाव स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत पातळी नदीवर उभारण्यात आलेल्या कॉन्क्रीटच्या पुलाचं उद्घाटन या प्रसंगी करण्यात आलं. या पुलामुळे पावसाळ्यात उद्भवणाऱ्या अडचणींचं कायमस्वरूपी निरसन होऊन ग्रामस्थांना सुरक्षित आणि सोयीस्कर मार्ग उपलब्ध करण्यात आलाय. या सोहळ्यास विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोरजी देसाई, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवानजी घाडगे, माजी जिल्हा नियोजन सदस्य निलेश शेठ, प्रभाकर गोलांबडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने क्रीडा संकुल डेरवण येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय सायकलिंग स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये रोटरी स्कूलचे विद्यार्थी पियुष पवार यांनी प्रथम क्रमांक तर सुमेध आंबेकर यांनी तृतीय क्रमांक प्राप्त केला.
पियुष आणि सुमेध याची कोल्हापूर विभागीय सायकलिंग स्पर्धेकरता निवड झाली. या खेळाडूंनी प्राप्त केलेल्या यशामुळे त्यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक कृणाल चव्हाण आणि शीतल घाणेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, रोटरीचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व खेळाडूंचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. क्रीडा युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने आंबडस येथील न्यू इंग्लिश स्कूल आंबडस विद्यालयात आयोजित 14 वर्षे मुलींच्या गटातील हॉलीबॉल स्पर्धेत खेड तालुक्यातील तळे विभाग सेकंडरी स्कूल तळे विद्यालयानं जेतेपद पटकावलं. या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. या निमित्ताने तळे विभाग जनता प्रगती शिक्षण संस्था मुंबई व विद्यालयाच्या वतीने यशस्वी खेळाडू आणि मार्गदर्शक शिक्षक महेश राणे यांचं अभिनंदन करून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक पोपटराव जगताप, ज्येष्ठ शिक्षक प्रवीण खरात, प्रशांत पंडेरे, नंदिता वाराणकर, प्रांजल बैकर, लिपिक प्रवीण मोरे, शिपाई अंकुश जाधव आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते. महाआवास योजनेचा राज्यस्तरीय तिसरा क्रमांक पटकावणारी ग्रुप ग्रामपंचायत कुळवंडीची ग्रामसभा सरपंच विष्णू कदम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेला ग्रामस्थांसह महिला बचत गटाच्या सदस्यांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सक्षमपणे कसं राबवता येईल याबाबत संपर्क अधिकारी संजय हिंगवरे यांनी सांगितलं. त्यानंतर शासनाचं परिपत्रक वाचण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते संतोष खोपकर यांनी सांगितल्याप्रमाणे हे अभियान राबवण्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पिंपळवाडी, तांबरीचीवाडी, देऊळवाडी, वडाचीवाडी, बौद्धवाडी, बागवाडी, जांभूळवाडी आणि शिंदेवाडी येथे सभा पार पडल्या. ग्रामपंचायतीचं दप्तरी कामकाज अद्ययावत करून ते ऑनलाईन करण्याचं ठरवण्यात आलं. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपसारखे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म देखील ग्रामपंचायतीने डेव्हलप करावे. यामध्ये विविध कार्यक्रम राबवण्याबाबत चर्चा करण्यात आल्या. याप्रसंगी उपसरपंच संचिता जाधव, ग्रामपंचायत सदस्या तेजस्विनी निकम, प्राजक्ता जंगम, विजय निकम, विनोद शिर्के, दिलीप डेरवणकर, सविता शिंदे, तंटामुक्त समिती अध्यक्ष जगन्नाथ निकम, सुनीता जाधव, अंगणवाडी सेविका, शिक्षक, ग्रामसेवक म्हापुसकर, दिलीप पाष्टे, वर्षा शिर्के, सुलभा निकम, गौरी मुंडेकर, महिला गट प्रतिनिधी उपस्थित होते.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढील 2 आठवडे पावसाचा जोर कायम राहणार आहे. राज्यातील अनेक भागात अधिक सरासरीपेक्षा जास्त पाऊस नोंदला गेला असून काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. 20 ते 25 सप्टेंबर तळकोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दक्षिण मध्य महाराष्ट्र वगळता कोकण किनारपट्टीसह बहुतांश भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विशेषतः कोकण किनारपट्टीवर अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सून परतीच्या उंबरठ्यावर असला तरी स्थानिक हवामान प्रणाली आणि बंगालच्या उपसागरातील आर्द्रतेमुळे राज्यात पावसाचा जोर टिकून राहणार असल्याचं हवामान तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय. तालुकास्तरीय विज्ञान नाट्य स्पर्धेत श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेड यांनी सादर केलेल्या रामू झाला स्मार्ट शेतकरी या नाटिकेला प्रथम क्रमांक देऊन गौरवण्यात आलाय. या नाटिकेमध्ये शाल्मली तांबडे, प्रणव बेलोसे, गार्गी मोरे, कार्तिकी भांबड, वेदांत माळी, रोहित आंबुर्ले, सृष्टी सावरटकर, अंतरा सुरसवीरकर यांनी उत्कृष्ट अभिनय करून आपली कला सादर केली. श्रीमती अश्विनी शिंदे, परम शिंदे, वेदांत पदुमले, स्वराज्य शिंदे यांनी टेक्नोसेवी म्हणून काम पाहिलं. या नाटिकेचं दिग्दर्शन आणि लेखन सौ अनघा तोडकरी यांनी केलं. तसेच सहदिग्दर्शन म्हणून सौ हेमा आंबुर्ले आणि मुग्धा बेलोसे यांनी काम पाहिलं. श्री वनारे यांचं बहुमोल योगदान लाभलं. या स्पर्धेत शाल्मली तांबडे हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी सर्व सन्माननीय संस्था पदाधिकारी, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक मस्के, पर्यवेक्षक कांबळे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं देखील योगदान होतं. गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने आंबडस हायस्कूल येथे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी 19 वर्षाखालील मुली या गटामध्ये प्रथम क्रमांक आणि 17 वर्षाखालील मुले या गटांमध्ये द्वितीय क्रमांक पटकावून यश मिळवलं. यामध्ये 17 वर्षाखालील मुले या संघामध्ये आर्यन घोरपडे, साईराज पाष्टे, प्रणव भोसले, प्रयाग भोसले, जय खाडे, विराज भरणकर, चिन्मय ठाकरे, मोहम्मद हुसेनी, जिशान शेख, उत्कर्ष राठोड, उज्जैर दळवी, श्रावण खापरे तसेच 19 वर्षाखाली मुली या गटामध्ये अंतरा सावंत, मुग्धा शिंदे, भूमी पाटील, वंशिक पाटणे, सई कोतकुंडे, विधी गोरे, तनिष्का खेडेकर, तनया खानविलकर, अर्ना साडविलकर, अनुष्का म्हात्रे, संस्कृती पाटील यांनी यश मिळवलं. वरील प्रथम क्रमांक विजेत्यांची फाटक हायस्कूल रत्नागिरी येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेकरता निवड झाली. सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक विजय केळसकर आणि शीतल घाणेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या खेळाडूंचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दापोली तालुक्यातील काळबांद्रे गटातील विविध विकास कामे आणि शासकीय योजनांच्या अंमलबजावणी संदर्भात महत्त्वपूर्ण आढावा बैठक नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत केंद्र आणि राज्य शासनाच्या कल्याणकारी योजनांची माहिती देण्यात आली. तसेच योजनांची अंमलबजावणी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावी, प्रलंबित प्रश्न आणि त्यावरील उपाययोजना यावर सखोल चर्चा करण्यात आली. ग्रामीण भागातील नागरिकांना योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळावा यासाठी काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश या बैठकीच्या अनुषंगानं मंत्री महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी महसूल आणि वन विभागातील छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियानामार्फत सुरू झालेल्या सेवा पंधरवडा अंतर्गत ग्रामस्थांचे प्रलंबित प्रश्न आणि उपाययोजना यावर चर्चा झाली. गावातील पाणी, रस्ते आणि शासकीय इमारतीची स्थिती, सातबारा पुनर्जीवित करणे तसेच विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. मौजे पावनळ येथील शेतकऱ्यांना 1,40,17,514 तर मौजे कात्रण येथील शेतकऱ्यांना 8,29,337 इतकी रक्कम नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. शिवाय ration card, Ayushman Bharat card आणि जात प्रमाणपत्र यांचं देखील वाटप करण्यात आलं. MSCB विभागांतर्गत वीज मीटर वाटप, रस्त्यावरील पोल, नवीन मीटर नोंदणी, प्रलंबित अर्ज आणि सोलर या योजनांवर चर्चा झाली. कुसुम शेती पंप योजना आणि जलजीवन योजना यांचा सखोल आढावा घेऊन डोंगरी भागातील वीज समस्यांवर उपाययोजना करण्याचे आदेश मंत्री महोदयांनी दिले. पोस्ट विभागामार्फत ऑनलाईन पोस्ट सेवा आणि डिजिटल प्रणालीतील अडचणींवर चर्चा करून ग्रामस्थांना सोप्या पद्धतीने सुविधा मिळतील यासाठी आवश्यक निर्देश देण्यात आले. कृषी विभागासंबंधी कृषी समृद्धी योजना, ई पीक पाहणी, बियाणे आणि अवजार वाटप यावर आढावा घेण्यात आला. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाई आणि प्रतिबंधक उपाययोजनांचे आदेश आणि जनावरांवरील लॅम्पी रोग नियंत्रणाबाबत खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. अन्न व नागरी पुरवठा अंतर्गत अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब योजना, MPS योजना यांचा आढावा घेतला गेला. ऑनलाईन अर्ज, नवीन व अपात्र नोंदणीतील अडचणी दूर करण्याचे आणि कोणताही लाभार्थी वंचित राहू नये याची दक्षता घेण्याबाबत निर्देश यावेळी देण्यात आले. आरोग्य विभागातील जनजीवन सुरक्षा योजना, अक्षय पोषण योजना आणि इतर आरोग्य सुविधा ग्रामीण भागात उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक सूचना या बैठकीत देण्यात आल्या. ग्रामीण पाणी पुरवठा विभागासंबंधी जलजीवन मिशन योजना, नळपाणी योजना अंतर्गत प्रलंबित व सुरू असलेल्या कामांचा आढावा घेऊन कंत्राटदारांनी अपूर्ण कामं तात्काळ पूर्ण करावीत, अन्यथा कठोर कारवाईचे निर्देश देण्यात येतील. या बैठकीला जिल्हा कृषी अधीक्षक सदाफले, ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता विष्णूजी पवार, महावितरण कार्यकारी अभियंता प्रमोदजी बाबरेकर, खेड उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी, तहसीलदार श्रीमती अर्चना बोंबे, गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोर देसाई, विधानसभा संघटक प्रदीप सुर्वे, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कार्लेकर, माजी जिल्हा नियोजन सदस्य प्रभाकर गोलांबडे, निलेश शेठ, ममताताई शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारत नशामुक्ती अभियानाअंतर्गत सहजीवन कॉलेज आणि हायस्कूलमध्ये व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. प्राचार्य उत्तम कांबळे यांनी प्रस्तावना केली. ब्रह्मकुमारी गीता बहेनजी आणि सुवर्णा माताजी यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीचं महत्त्व सांगण्यात आलं, तसेच प्रतिज्ञा करून घेण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीच्या घोषणा देत शोभायात्रा काढण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप ईश्वरीय भेट आणि प्रेरणादायी सुविचारांनी करण्यात आला. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.